नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
गुरुकुंज मोझरी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या 56व्या पुण्यतिथी महोत्सव निमित्त दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी गुरुकुंज मोझरी येथे पत्रकार परिषद पार पडली. यावेळी तिवसा तालुक्यातील मराठी पत्रकार संघटना व अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेतील प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सर्वाधिकारी लक्ष्मणजी गमे, जनार्दनजी बोथे, डॉक्टर राजारामजी बोथे, प्रचार विभाग प्रमुख यांनी पुण्यतिथी महोत्सवाचे नियोजन कसे राहणार हे या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. संपूर्ण विश्वाला मानवतेचा संदेश देणारे क्रांतिदर्शी युगपुरुष तथा स्वातंत्र्य सैनिक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा 56वा पुण्यतिथी महोत्सव दिनांक 15 ते दिनांक 22 ऑक्टोबर 2024 रोजीपर्यंत श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम येथे आयोजित केला आहे. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ, श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम यांनी या महोत्सवाचे नियोजन केले असून 7 दिवसीय या महोत्सवात दररोज सामुदायिक ध्यान, सामुदायिक प्रार्थना व त्यावरील चिंतन, ग्रामसफाई, प्रवचन, कीर्तन, संमेलन, गुरुकुंज वारी, भजन संध्या, खंजेरी भजन, योगासन, योगासन शिबिर, वक्तृत्व स्पर्धा, ग्रामगीताचार्य पदवीदान समारंभ, कार्यकर्ता संमेलन, महिला मेळावा, अभंग गायन तसेच सामुदायिक प्रार्थना, विश्वशांतीचा महामंत्र या विषयावरील परिसंवादात विदेशी भाविक सहभागी होणार आहे. यामध्ये सर्वात भावस्पर्शी कार्यक्रम मौन श्रद्धांजलीचा असून दिनांक 21 ऑक्टोबर 2024 रोजी होत आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
पूजनीय गुरुदेव ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा 56वा पुण्यतिथी महोत्सव श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रममध्ये 15 ते 22 ऑक्टोबर या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. त्या दृष्टीने सर्वप्रथम पहिली पत्रकार परिषद आज अखिल भारतीय गुरुदेव सेवाच्या कार्यकारिणीच्या सभागृहामध्ये घेण्यात आली आणि त्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवाच्या दृष्टीने काय कार्यक्रमाचं आयोजन केलं याची सर्व माहिती सर्व पत्रकार बंधूंना देण्यात आली आणि याची प्रसिद्धी आपण विदर्भ, महाराष्ट्र आणि जागतिक लेवलवर प्रसिद्धी द्यावी अशा प्रकारची सूचना आणि त्यासाठी एक स्वतंत्र पत्रकार कक्ष गुरुकुंज आश्रममध्ये निर्माण केला जाईल आणि त्या दृष्टीने एक महाराजाचं कार्याची प्रसिद्धी जगभर कशी मिळेल या दृष्टीने संस्था आणि पत्रकार या दृष्टीने कार्य करतील आणि पुण्यतिथी महोत्सव यशस्वीपणे कसा साजरा होतील या दृष्टीने सर्व पत्रकारांची सहकार्य मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवाला आपल्या सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो.